Gavrankatta आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सर, नोटीस आहे. कशाची नोटीस आहे? सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपली सहल जाणार आहे. सहलीचे ठिकाण असणार आहे ऐतिहासिक स्थळ अजिंठा वेरूळ येथील लेणी. तरी जे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी दोन हजार रुपये आपल्या आपल्या वर्ग शिक्षकांकडे दिनांक वीस जानेवारीपर्यंत सर्वांनी जमा करावी. चला, समजली ना नोटीस सगळ्यांना? कोण कोण आहे इच्छुक? सर सांगा आपापले नावं.
सर, मी तर आहे तयार. मी माया नाव लिहा. मी घरी विचारतो सर. मी बी घरी विचारतो. मी नाही येत सर, मला नाहीच म्हणन.
चला, आपापल्या घरी जा, घरी विचारा आपापल्या वडिलांना, आईला आणि नंतर उद्या मला सगळ्यांनी नावं सांगा, ठीक आहे? काऊन रे पोट्ट्या, एवढा नाचत काऊन येऊन राहिला शाळेतून?
आजी, आमच्या शाळेची ट्रिप चालली ना.
मग तुला एवढं हुंदडायला काय झालं? तू थोडी चालला.
काऊन काऊन नाही चाललो? दोनच तर हजार रुपये आहे, दोन हजार रुपये तर देऊ शकता तुम्ही.
दोन हजार म्हणजे कमी आहे का लेका? एक रुपया तरी कमावून दाखवायची अक्कल आहे का तुझ्याकडे?
काऊनचे जाऊ द्या ना पोराले, जातो म्हणते तर.
काय हो, जाऊ दे म्हणजे? इथे तूर सोंगाले आली, सोंगाले द्यायला पैसे नाही, याले दोन हजार रुपये फिरायला देऊ का मी?
अजी काय होते द्याले? दिले तर दोन हजारच मागून राहिला ना, बाकीचे पोरं पाहा ना.
मला बाकीच्या याचं सांगू नको. याले पाठवायचं नाही आहे, माझ्याजवळ पैसे नाही आहे. मला तुरी बिरी सोंगाले लागते, सुकारायला द्यायला लागते चण्याच्या. का मी कुठून आणणार आहे पैसे? पैशाचं झाड आहे का माझ्याजवळ?
रडू नको बाबू, बाबाजवळ पैसे नसन म्हणूनच नाही म्हणून राहिले ना. बरं जाऊ दे, मी समजून सांगतो आणि तुला आता नाही म्हणन, पण मला माहिती आहे वेळेपर्यंत पाठवतेस बाबा. मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. सारे जण चालले, तो पक्या चालला, अरण्या चालला, शीतली चालली, सारेले घरच्या हो म्हटलं आणि मलाच नाही म्हणून राहिले. मी पण जातो दादासोबत. रडू नको, थांब, मी बाबाला सांगतो, जाऊ देते तुले. आणि त्याच्याजवळ नसन पैसे तर माझ्याजवळ आहे, मी दिन तुले, चालला जाजो. ठीक आहे, रडू नको आता, जा हातपाय धु, शाळेतून आता चालला, जेवण करन मग जा, मग खेळायला जा, मग मी सांगतो बाबाला. तुला टेमलाले काय झालं पोट्टे आता? चलो जा, दादा चालला ना, त्याच्या मागं मागं खेळायला जा, बोंबलते नुसती दिवसभर. Gavarankatta आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.